आदित्यने सायलीच्या कपाळाचे अनेक वेळा चुंबन घेतले. त्याच्या कुशीमध्ये घुसलेली सायली फक्त त्याच्याकडे पाहत होती आणि त्याच्या चेहऱ्यावर हात फिरवत होती. आदित्य हसला. सायली, मी सगळं मिस केलं. जरी सगळं एकदा व्यवस्थित झालं तरी मी एक सुवर्ण काळ चुकवला जो कधीच परत येणार नाही. काश, काश तो काळ पुन्हा एकदा परत यावा. मला तो अनुभवायचा आहे. त्यावेळी हरवलेला प्रत्येक क्षण मला अनुभवायचा आहे. मी खूप वेळा मी खूप वेगळा आहे. सामान्य लोकांपेक्षा पूर्णपणे वेगळा आहे. राग खूप भरलेला आहे माझ्यात, खूप. प्रत्येक वेळी मी तुला नवीन वचन देतो आणि नंतर ते मोडतो. मी कधीही माझे वचन पूर्ण करू शकत नाही. मलाही त्रास होतो. तुम्ही इतका विचार का करताय? मला कोणत्याही गोष्टीबद्दल वाईट वाटत नाही आणि तुम्ही जे बोलता त्याचे तर अजिबातच नाही. कारण जेव्हा तुम्ही काही बोलता तेव्हा कळत किंवा न कळत माझा फायदाच होतो. मी काहीतरी नवीन शिकते. फक्त एकच गोष्ट जी मी सहन करू शकत नाही ती म्हणजे तुमचा राग. प्लीज माझ्यावर नाराज होऊ नका. बाकी सगळं काही मंजूर आहे. सायलीने तिचे हात आदित्यच्या पाठीभोवती ठेवले. एक बोलू का? हम्म. मी नीलमच्या लग्नात तुला वचन दिले होते की मी दारू पिणे सोडून देईल, पण मी आजपर्यंत सोडू शकलो नाही. तू मला माझ्या वचनाची आठवण का करून दिली नाहीस? कारण तुम्ही बोललेले हळूहळू सोडेल. बस, मी त्या वेळेची वाट पाहत आहे. हळूहळू म्हणजे हळूहळूच ना? तिच्या डोळ्यांपासून ओठांपर्यंत चुंबन घेत आदित्य म्हणाला, मी आजपासून कायमची सोडली आहे. आता मी मी कधीही दारू पिणार नाही. तू बघ, कोणीही मला जबरदस्ती करू शकणार नाही. काही दिवसात हा बार इथून हलवण्याचा विचार करत आहे. ना रहेगा बास ना बजेगी बासरी. आणि मग पापाजी आणि अक्षयचे काय होईल? ते त्यांचं पाहतील, बाहेर जाऊन पितील. मला काही फरक पडत नाही. जेव्हा बार काढला जाईल तेव्हा त्यांनाही सोडावीच लागेल. त्याचे बोलणे ऐकून सायली हसली. ठीक आहे, मला हे सांगा ठीक आहे मला हे सांग, जेव्हा डॉक्टरांनी मला सिंगापूरला न्यायला सांगितले होते तेव्हा तुला भीती वाटली नाही का की तू मला इतक्या दूर एकटी कसे घेऊन जाशील? थोडीही नाही. सायली भूतकाळात डोकावू लागली. जेव्हा डॉक्टरांनी तिला आदित्यला सिंगापूरला घेऊन जाण्यास सांगितले होते आणि अक्षय आणि वेदिका दिल्लीला पोहोचलेही नव्हते. भीती तर मला तिथे पोहोचल्यानंतर वाटली होती. का? आदित्यने सायलीकडे वळून तिच्या ओठांना त्याच्या बोटांनी दाबले. तिथे सगळेच चांगली इंग्रजी बोलत होते आणि मला ते अजिबात येत नव्हते. फक्त याची भीती वाटत होती की जर कुणी काही महत्त्वाचे बोलले आणि मला ते समजले नाही तर सर्व काही बिघडेल. म्हणून सुरुवातीला मी बोलणे रेकॉर्ड करायची आणि डॉक्टर पूनमकडे धाव घ्यायची. पण कधी कधी त्या कुठेतरी व्यस्त असायच्या. मग त्यांनी मला एक मार्ग सांगितला. हे बघा. सायलीने मागे वळून तिचा फोन उचलला आणि गुगलचे होम पेज उघडले. तिने एक वेबसाईट उघडली ज्यामध्ये व्हॉइस टू टेक्स्ट कन्व्हर्टर होते. ती ऑडिओ फाईल अपलोड करताच ते संपूर्ण भाषण बोलणं टेक्स्टमध्ये रूपांतरित होत होतं. त्यानंतर सायलीने तिथून त्या ओळी कॉपी केल्या आणि गुगल ट्रान्सलेटरवर पेस्ट केल्या. ट्रान्सलेटरने लगेचच तो सर्व मजकूर मराठीत रूपांतरित केला.
बघा किती सोपे आहे. पण जेव्हा मला कळले की आपण इथे बराच काळ राहणार आहोत, मग मी ते एका कागदावर लिहून लिहून लक्षात ठेवायची, जेणेकरून जर कोणी परत बोललं तर मलाही थोडं थोडं लक्षात राहील. आणि मग तू मॅडोना झालीस. म्हणजे? आदित्यनं सायलीला स्वतःकडे ओढले आणि तिला खूप किस दिले. म्हणजे काही नाही सोना. सायली अचानक तिची साडी नीट करत उठली. तुम्हाला माहिती आहे, एकदा मला पोलिसांनी पकडलेही होते. मी हे कोणालाही सांगितले नव्हते. आदित्य स्तब्ध झाला. काय? हो, मी काही सामान खरेदी करण्यासाठी खाली गेले होते. जेव्हा मला ते खालच्या दुकानात मिळाले नाही तेव्हा मी थोडे पुढे गेले. मग मी एक चौक ओलांडला ओलांडला असताना पोलिसांच्या गाडीतून दोन पोलीस उतरले आणि मला थांबवले आणि मला काहीतरी विचारू लागले. पण मला फारसे काही समजले नाही. मी त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला की मी माझ्या नवऱ्यासोबत आली आहे, पण त्यांना समजले नाही आणि त्यांनी मला पोलीस स्टेशनमध्ये नेले. तू तुझा व्हिसा पासपोर्टसोबत घेऊन गेली नव्हती का? तेच तर, मी त्यांना सर्व कागदपत्रे दाखवली होती. अक्षयने सांगितल्यापासून मी कागदपत्रांशिवाय बाहेर जात नव्हते, पण तरीही त्यांनी मला बसवले. मग मग काय झालं? तू डॅड किंवा अक्षयला का फोन केला नाहीस? त्यांनी हँडल केलं असतं. अक्षय आणि पापाजी तुमच्यामुळे आधीच खूप काळजीत होते. पण मी पोलिसांना सांगून डॉक्टर पूनमला बोलवायला सांगितले. ती आल्यावर मला दिलासा मिळाला. मग त्यांनी मला सांगितले की सायली, तू इथे इमर्जन्सी मेडिकल व्हिसावर आली आहेस, म्हणून तू हॉस्पिटलच्या एका विशिष्ट परिघाबाहेर फिरू शकत नाहीस. जर तू पुन्हा असे केलेस तर तुला तुरुंगात टाकले जाईल. आदित्य डोळे विस्फारून तिच्याकडे पाहत होता. त्या दिवसापासून मी शपथ घेतली की मला जे काही लागेल ते मी खालच्या मजल्यावरील किंवा जवळच्या दुकानातून खरेदी करेन. मी जास्त दूर जाणार नाही. मला कळले की तुम्ही रुग्णालयात आहात आणि मी तुरुंगात. आदित्यला हसायला आलं आणि दया देखील, आणि तिच्या शहाणपणाबद्दल खूप प्रेमही. इतक्या कमी वेळात ती किती काही शिकली होती, जे आदित्य तिला इतक्या वर्षात शिकवू शकला नसता. त्याची हुशार पत्नी. कानपूर ते सिंगापूरपर्यंतच्या प्रत्येक रुग्णालयाच्या बिलांच्या आणि खर्चाच्या सर्व पाय पावत्या जपून ठेवल्या होत्या, ज्यामुळे आदित्य वैद्यकीय विम्याचा दावा करू शकला होता. कारचा विमा वसूल झाला. कंपनीने आर जी आयच्या नावाने माफीनामाही पाठवला होता. सायलीमुळे सगळं सहज हाताळता आलं. आदित्यने तिला छातीशी घट्ट मिठी मारली. I love you so much Sona, खूप खूप जास्त, खरंच. जेव्हा सायलीने मी टू म्हटले तेव्हा आदित्यला ती आणखीनच आवडली. दोघांचे प्रेम सुरू होणारच होते. तेवढ्यात पाळण्यातून रडण्याचा मंद आवाज ऐकू लागला. सायली उठून बसली आणि आदित्यही उठला. ती रोज रात्री अशीच रडेल का? सर्वच मुले रडतात. ही काय आकाशातून उतरलेली नाहीये. तिला भूक लागली असेल. सायलीने तिला आपल्या मांडीवर घेतले आणि छातीशी लावले. आदित्यने हळूच सायलीचा हात धरला. मी एक बोलू?
बोला. असं म्हणत ती एक गोड अंगाई गीत म्हणू लागली. सायली, मला अक्षयची माफी मागायची इच्छा असूनही मी माफी मागू शकत नाही. मला माहीत आहे की मी माफी न मागताही त्याने मला माफ केले आहे. पण तरीही माझे हृदय त्याच्यासाठी असे काहीतरी करू इच्छिते जेणेकरून माझ्या मनातून सर्व काही धुवून जाईल. तर मग तुम्ही काय विचार केला आहे? सायली, मी पुन्हा कंपनीत सीईओ पद स्वीकारू इच्छित नाही. एवढं बोलून आदित्य थांबला आणि सायलीची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी तिच्याकडे पाहत राहिला. मला सांग सायली, मी बरोबर विचार करत आहे की नाही? सायलीने एल्साच्या पाठीवर हळूवारपणे थाप दिली. तिने एक ढेकर दिला आणि नंतर तिला ब्लँकेटने झाकले आणि पाळण्यात ठेवले. मग ती उठली आणि बाल्कनीकडे निघाली. आदित्यही पटकन उठला आणि तिच्या मागे गेला. तर मग तुम्ही स्वतःबद्दल काय विचार केला आहे? मला स्वतःच्या पायावर उभे राहायचे आहे. मला कठोर परिश्रम करायचे आहे. मला स्वतःच्या बळावर काहीतरी साध्य करायचे आहे. सायली, या दीर्घकाळामुळे मला हे जाणवले आहे की आतापर्यंत माझे वर्तन असे होते कारण की मी कठोर परिश्रम करून कधीही काहीही साध्य केले नाही. मला नेहमीच सर्व काही आयतं मिळालं आणि ते मी खात राहिलो. कदाचित म्हणूनच मला दोष शोधण्यासाठी शोधण्याची सवय लागली आहे. आता मी थोडा वेळ घेईन. मी विश्रांती घेईन. मी विचार करेन. मी एक नवीन व्यवसाय धोरण तयार करेन. मी माझे सर्व कठोर परिश्रम करेन आणि स्वतःहून एक नवीन स्थान मिळवेन. कदाचित तेव्हा तेव्हा माझ्या आतला अहंकार पूर्णपणे नाहीसा होईल. जेव्हा मी डॅडकडे पाहतो तेव्हा मला जाणवते त्यांना वारसा हक्काने काहीही मिळाले नाही. त्यांनी स्वतःची जमीन तयार केली आणि स्वतःसाठी झेंडे लावले. त्यांनी चांगले वाईट दिवस पाहिले आहेत आणि कदाचित म्हणूनच त्यांच्या मनात थोडाही घमंड नाही. कदाचित म्हणूनच ते इतके संयमी आहेत. कदाचित म्हणूनच ते अजूनही जमिनीशी जोडलेले आहेत. ते त्यांच्या मुळाशी जोडलेले आहेत. त्यांना पैशाचे नाही तर माणसांचे मूल्य समजते. सायली, मॉमने मॉमने नेहमीच डॅडला सावलीसारखी साथ दिली. कंपनीच्या चांगल्या वाईट काळात, सुखात दुःखात, पडताना सावरताना, उभे राहताना आणि धावताना प्रत्येक क्षणी मॉम त्यांची शक्ती बनून राहिली. कदाचित म्हणूनच त्यांना कधीही हरण्याची भीती वाटली नाही. स्वतःसाठी काहीतरी नवीन करण्याचा विचार करताना मला भीती वाटते. मी विचार करत आहे की आता जेव्हा संपूर्ण कुटुंब तयार आहे, त्यांच्या जबाबदाऱ्या आल्या आहेत, जर मी मध्येच अडखळलो तर कदाचित सर्व काही बिघडेल. पण जर मी आता सुरुवात करू शकलो नाही सायली, तर तर माझ्या मुलीला माझ्या संघर्षाबद्दल सांगण्यासाठी माझ्याकडे काहीही राहणार नाही. माझ्याप्रमाणेच तिलाही एक रेडीमेड आलिशान अंपायर मिळेल. ती स्वतःला त्याची मालकीण समजेल. त्यामागील कठोर परिश्रम आणि रक्तघामाचे महत्त्व तिला कधीच समजणार नाही. म्हणून मी तिच्यासाठी पैशाचा नाही तर कठोर परिश्रमाचा वारसा सोडू इच्छितो. माझ्या वडिलांनी माझ्यासाठी सोडलेला वारसा, जो तिच्यासोबत कायमचा राहील. सायली, उद्या मी नवीन सुरुवात केली तर सांग, तू मला साथ देशील ना? बोलत असतानाच आदित्यच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि त्याचे ओठ ओले झाले.
सायलीचा श्वासही जड झाला आणि तिचे डोळे लाल झाले. साडीच्या टोकाने डोळ्यांचे कोपरे पुसत सायली आदित्यशी बोलली, मला हे सगळं का विचारताय? मला व्यवसायाबद्दल काय माहिती आहे? तुम्हाला जे समजतंय ते करा, नाहीतर पप्पाजींना विचारा. नाही, मी तुम तुलाच विचारणार. मला माझं संपूर्ण आयुष्य तुझ्यासोबत घालवायचं आहे. मी घेतलेल्या प्रत्येक निर्णयाचा परिणाम तुझ्या आणि माझ्या मुलीच्या भविष्यावर होईल. मग मला सांग, माझा विचार बरोबर आहे की नाही? तू मला साथ देशील का? सायली थोडा वेळ विचार करत राहिली. मग ती हळुवारपणे बोलली, काय? तुम्ही स्वतःसाठी काय विचार केला आहे? गेल्या पाच वर्षांपासून आर जे आयकडे एक प्रोजेक्ट प्रलंबित पडला आहे. जेव्हा मी लंडनहून परत आलो तेव्हा मी तो प्रोजेक्ट डॅडला माझी बिझनेस आयडिया म्हणून दाखवला होता. पण त्यांनी त्यात अनेक त्रुटी दाखवल्या आणि त्यावेळी तो सुरू केला नाही. पण नंतर बऱ्याच सुधारणा करून त्यांनी सांगितले की आपण तो पुढच्या वर्षी सुरू करू. कारण ती बिझनेस आयडिया माझी आहे. Hand embroidered sustainable fashion clothing line, आणि मला यावरच काम करायचे आहे. तर मला सांग, तुला माझी आयडिया कशी वाटली? मला या सगळ्याबद्दल फारशी माहिती नाही, पण तुम्ही स्वतः काहीतरी करणार आहात हे चांगले आहे. हे ऐकून मला खूप आनंद झाला. पप्पाजींना देखील होईल. आदित्यने हसून तिला स्वतःकडे ओढले. ती आता सगळं व्यवस्थित करेल. मी आता सगळं व्यवस्थित करेन बघ, आणि पुन्हा कधीही काहीही बिघडणार नाही माझ्या अहंकारामुळे. हम्म, ते सगळं ठीक आहे, पण उद्या नामकरण समारंभात मी काय घालणार? तुम्ही मला एकही साडी घेतली नाही. आणि हो, यावेळी मला नवीन सोन्याच्या बांगड्याही हव्या आहेत, मी सांगते तुम्हाला. आणि ते तुझे कपाट साड्यांनी भरले आहे त्याचे काय? त्या सगळ्या जुन्या झाल्या आहेत. तुम्ही एक नवीन साडी घेण्याचा घेण्याच्या नावाने इतकी चौकशी करत आहात. अरे, मी ते घेऊन देतो. उद्या संध्याकाळी कार्यक्रमापूर्वी साडी आणि बांगड्या तुझ्यासाठी येतील. आता खुश? बाल्कनीत थंड वारा वाहत होता. समोर हिरवेगार लॉन होते, ज्याची झाडे वाऱ्याच्या झुळकीत डोलत होती. सायली हळूहळू काहीतरी गुणगुणत होती. काय गातेयस? सायलीने त्याचे हात तिच्या गळ्याभोवती टाकले आणि त्याच्या छातीवर पाठ टेकून उभी राहिली. झिलमिल सितारों का आंगन होगा, रिमझिम बरसता सावन होगा, ऐसा सुंदर अपना ऐसा सुंदर सपना अपना जीवन होगा. आदित्यने प्रेमाने तिच्या खांद्याला किस केलं. प्रेम की गली में एक छोटा सा घर बनाएंगे, कलियां ना मिले ना सही कांटों से सजाएंगे, बगिया से सुंदर को वन होगा, रिमझिम बरसता सावन होगा. आदित्यने त्यात त्याच्या ओळी जोडल्या. सायलीने डोळे मिचकावले आणि आदित्यच्या मिठीत सामावली. धन्यवाद.